मान्सून सक्रिय आज रात्री महाराष्ट्राला झोडपणार मुसळधार पाऊस पाहूया सविस्तर माहिती काही दिवस विश्रांती घेतलेला मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झाला असून तो राज्याच्या दिशेने सरकल्याने पावसासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. या बदलामुळे पुढील पाच ते सहा दिवस राज्यात पावसाचा जोर राहणार असल्याचे हवामान खात्याने स्पष्ट केले आहे. हवामान विभागाने आज रात्री महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा इशारा जारी केला आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे बंगालच्या उपसागरात सध्या सक्रिय असलेला कमी दाबाचा पट्टा. हा कमी दाबाचा पट्टा सध्या बंगालच्या उपसागरातून मध्य भारताकडे सरकत आहे आणि याचा प्रभाव महाराष्ट्रातही जाणवत आहे. यामुळे कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. मान्सूनचा आज सध्या मध्य भारतात सक्रिय आहे, ज्यामुळे पावसाला पोषक वातावरण तयार झाले आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यात कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते जोरदार, तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगर, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असून उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातही मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा जारी करण्यात आला आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार तर नांदेड जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, वर्धा, वाशिम या जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामानात बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.